राज्यसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. 2 एप्रिलला महाराष्ट्रातील 7 जागा रिक्त होत आहेत आणि विधानसभेतील संख्याबळ पाहता यावेळी महायुतीचं पारडं स्पष्टपणे जड आहे. पण या सगळ्या चर्चेत एक शहर कायम केंद्रस्थानी राहिलं आहे, छत्रपती संभाजीनगर. गेल्या काही वर्षात या शहराला भाजपनं प्राधान्य दिलं. स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते राज्यसभेपर्यंत प्रतिनिधित्व देताना संभाजीनगरकडे विशेष लक्ष दिलं गेलं. याचा परिणाम म्हणजे महापालिकेतही भाजपला मिळालेला पूर्ण पाठिंबा, स्थानिक नेतृत्वाची मजबूत पकड आणि मराठवाड्यात पक्षाचा वाढता प्रभाव, या सगळ्यामुळे छत्रपती संभाजीनगर हे फक्त शहर राहिलेलं नाही, तर ते भाजपसाठी एक राजकीय किल्ला बनत चाललं आहे. पण आता प्रश्न असा उभा राहतो की जेव्हा इथली राज्यसभेची जागा रिक्त होते आहे तेव्हा या किल्ल्याला पुन्हा प्राधान्य मिळणार का? डॉक्टर भागवत कराड यांना दुसरी संधी देऊन सातत्य राखले जाणार का, की नव्या चेहऱ्याला पुढे करून नवं राजकीय समीकरण मांडलं जाणार? या सगळ्यात छत्रपती संभाजीनगरचं प्रतिनिधित्व कायम राहील का बदलाची चाहूल लागली आहे आणि त्या बदलात कुणाचं नाव चर्चेत आहे? राज्यसभा निवडणुकीच्या पडद्यामागे नेमकं घडतंय तरी काय? जाणून घेऊयात सविस्तर या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. मंडळी, महाराष्ट्रातील 7 राज्यसभेतील जागा रिक्त होत असल्याने राजकीय हालचालींना वेग आला आहे. 16 मार्चला मतदान होणार आहे. विधानसभेतील विद्यमान संख्याबळानुसार महायुतीचे 6 उमेदवार सहज निवडून येऊ शकतात, तर महाविकास आघाडीला केवळ एकाच जागेवर समाधान मानावं लागणार आहे. त्यामुळे या 7 जागांभोवती केवळ निवडणूकच नाही तर राजकीय शक्ती संतुलनाचा मोठा खेळ सुरू झालाय. भाजपच्या वाट्याला 4 जागा येत आहेत, पण भाजपचा एक अलिखित नियम आहे की राज्यसभेत एका नेत्याला दुसरी संधी सहसा दिली जाणार नाही. त्यामुळे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना अपवाद वगळता भागवत कराड आणि धैर्यशील पाटील यांच्या नावावर सस्पेन्स मात्र कायम आहे. विशेषतः डॉक्टर भागवत कराड, कारण त्यांची जागा म्हणजे छत्रपती संभाजीनगरची राजकीय ओळख. डॉक्टर कराड हे औरंगाबाद म्हणजेच विद्यमान छत्रपती संभाजीनगरमधील प्रख्यात बालरोग तज्ज्ञ आहेत. महापालिकेत 3 वेळा नगरसेवक, 2 वेळा महापौर तर एकदा उपमहापौर अशी त्यांची स्थानिक राजकारणातील मजबूत पायाभरणी आहे. ते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक म्हणून देखील ओळखले जातात आणि सध्या पंकजा मुंडे यांच्या निकटवर्तीयांमध्ये त्यांना गणलं सुद्धा जातं. 2019 नंतर वंजारी समाजात निर्माण झालेली नाराजी, पंकजा मुंडेंचा पराभव आणि माधव पॅटर्नच्या समीकरणातील बदल या सगळ्या पार्श्वभूमीवर कराड यांना राज्यसभेत पाठवणं हे एक सोशल इंजिनिअरिंगचं पाऊल मानलं गेलं होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वसंतराव भागवतांनी राज्यात माधव पॅटर्नसाठी पुढाकार घेतला होता.
यातलं मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी या फॉर्म्युलाने हा माधव पॅटर्न सुरू झाला आणि पुढे भाजप ओबीसींचा पक्ष म्हणून ओळखला जाऊ लागला. पण आता प्रश्न असा की या समीकरणानुसार भाजप पुन्हा तोच चेहरा पुढे करेल का? कारण पक्षात सध्या विनोद तावडे, विनय सहस्रबुद्धे आणि सुनील देवधर यांची नावं जोरात चर्चेत आहे. भाजपला राज्यसभेत आपली बौद्धिक आणि संघटनात्मक ताकद वाढवायची आहे. तावडे यांचा संघटनात्मक अनुभव, सहस्रबुद्धे यांची वैचारिक पार्श्वभूमी आणि देवधर यांचा संघाशी असलेला दुवा हे सगळं पक्षाच्या रणनीतीत बसतं. पण या सगळ्यात छत्रपती संभाजीनगरचं काय? कारण जर भागवत कराड यांना दुसरी संधी दिली नाही तर त्या भागातून प्रतिनिधित्व कोण करणार? इथेच Vijaya Rahatkar यांचं नाव पुढे येतं. त्यापूर्वी औरंगाबादच्या म्हणजेच आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरच्या महापौर राहिले आहेत. महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी 2016 ते 2021 या काळात अनेक उपक्रम राबवले. सक्षमा, प्रज्वला, सुहिता यासारख्या योजनांमधून महिलांसाठी त्यांनी काम केलं. अशा अनेक उपक्रमांमुळे त्यांची प्रशासकीय आणि सामाजिक प्रतिमा मजबूत आहे. 2018 मध्ये राज्यसभेच्या निवडणुकीत भाजपनं त्यांना चौथ्या उमेदवार म्हणून मैदानात सुद्धा उतरवलं होतं, पण अखेरच्या क्षणी त्यांनी अर्ज मागे घेतला. त्यावेळी ती माघार ही रणनीती होती असं मानलं गेलं. आता त्याची भरपाई करण्यासाठी आणि छत्रपती संभाजीनगरला पुन्हा संधी देण्यासाठी त्यांचं नाव पुढे येऊ शकतं. शिवाय त्या सध्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कार्यरत आहे आणि केंद्रात त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा सुद्धा आहे. त्यामुळे त्यांना राज्यसभेत आणणं म्हणजे महिला नेतृत्व आणि मराठवाड्याचं प्रतिनिधित्व या दोन्ही संदेशांचा संगम ठरू शकतो. राजकारणात केवळ नावं नाहीत तर संदेशही महत्वाचा असतो. भाजपला ओबीसी, वंजारी समाज, महिला मतदार आणि मराठवाडा या सगळ्यांना एकाच वेळी सिग्नल द्यायचा आहे, तर उमेदवारीत बदल हा होऊ शकतो. पण दुसरीकडे पंकजा मुंडे यांची नाराजी वाढू नये म्हणून कराड यांनाच पुन्हा संधी देणं ही एक शक्यता आहे. म्हणजेच हा निर्णय केवळ एका व्यक्तीचा नाही तर तो अनेक सामाजिक आणि राजकीय समीकरणांचा आहे. आता महायुतीच्या इतर भागीदारांकडे पाहिलं तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाट्याला एक जागा आहे, तिथे राहुल शेवाळे यांचं नाव चर्चेत आहे, तर अजित पवारांकडून पार्थ पवार यांचं नाव पुढे येत आहे. म्हणजेच राज्यसभेच्या माध्यमातून घराणेशाही, निष्ठा आणि संघटनात्मक कामगिरी या तिन्हींचा समतोल साधण्याचा प्रयत्न सुरू आहे. महाविकास आघाडीची अवस्था मात्र वेगळी आहे. त्यांच्याकडे फक्त एक जागा येऊ शकते. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, शरद पवार यांचा कार्यकाळ संपत आहे. त्यांना पुन्हा पाठवायचं का की नव्या चेहऱ्याला संधी द्यायची? काँग्रेस, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात अद्याप यावर एकमत झालेलं नाही. यात जर पवार यांना पुन्हा संधी दिली तर तो अनुभवाचा निर्णय असेल, पण नव्या चेहऱ्याला संधी दिली तर तो पुढील पिढीकडे जाण्याचा संकेत असेल. या निवडणुकीचा थेट परिणाम राज्यसभेतील आकडेवारीवर होणार आहे. सध्या महाराष्ट्रातून महायुतीचे 12 आणि महाविकास आघाडीचे 7 खासदार आहेत. या निवडणुकीनंतर महायुतीची ताकद आणखी वाढू शकते. म्हणजेच काय, तर केंद्रातील विधेयकांवर, धोरणांवर महाराष्ट्रातून जाणारा राजकीय आवाज अधिक एकसंध होईल.
पण या सगळ्या गणितात छत्रपती संभाजीनगरकडे सगळ्यांचं लक्ष आहे. भागवत कराड यांना पुन्हा संधी देऊन सातत्य राखलं जाईल का, की Vijaya Rahatkar यांना पुढे करून महिला नेतृत्व आणि नव्या चेहऱ्याचा प्रयोग केला जाईल? भाजप आपला दुसरी संधी नाही हा नियम मोडणार की कायम ठेवणार? आणि जर का धक्कातंत्र वापरलं तर त्याचे पडसाद मराठवाड्यात वंजारी समाजात आणि पक्षांतर्गत गटबाजीवर कसे उमटतील? राजकारणात प्रत्येक निर्णय हा केवळ एका जागेचा नसतो, तो पुढच्या 5 वर्षाच्या रणनीतीचा असतो. राज्यसभेची ही निवडणूक वरकरणी सोपी वाटत असली तरी तिच्या मागे अनेक स्तरावर चाललेली समीकरणं आहेत. तर आता सगळ्यांचंच लक्ष आहे भाजपच्या अधिकृत घोषणेवर. छत्रपती संभाजीनगरचा चेहरा कायम राहणार की बदलणार? पंकजा मुंडे समीकरण, महिला नेतृत्वाचा प्रश्न, ओबीसी प्रतिनिधित्व आणि पक्षातील धक्कातंत्र यापैकी कोणता घटक निर्णायक ठरणार याचं उत्तर पुढच्या काही दिवसात आपल्याला मिळेलच. पण तोपर्यंत हा सस्पेन्स कायम राहणार आहे. महाराष्ट्राच्या राज्यसभा राजकारणातला हा खेळ नेमका कुणाच्या बाजूने फिरतो हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, छत्रपती संभाजीनगरमधून पुन्हा भागवत कराड की यावेळी Vijaya रहाटकर की मग अजून दुसरं कोणी? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.